नमस्कार मंडळी, आता लवकरच येणार आहे आषाढी एकादशी आणि त्या दिवशी बऱ्याच जणांचा उपवासही असतो. तर उपवासासाठी मी घेऊन आलेली आहे एक गोड पदार्थ, तो म्हणजे उपवासाचा मोकल. चला तर त्याची कृती बघून घेऊया. मोकल बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे वऱ्याचा तांदूळ. आमच्याकडे याला भगर बोलतो आम्ही. तर हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे दोन ते तीन तास तरी आपल्याला हे भिजत घालायचं आहे. दोन ते तीन तासानंतर मी हे काढून घेतलेलं आहे आणि एका कॉटनच्या कापडावर हे असं पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि हे फॅन खाली आपल्याला सुकून घ्यायचं आहे. मी रात्री हे सुकायला घातलं होतं, सकाळी उठून तर बघते तर हे व्यवस्थित ड्राय झालेलं आहे, एकदम व्यवस्थित सुकलं गेलेलं आहे. आता हे मी एका तव्यात भाजून घेते. आपल्याला मंद आचेवरच हे भाजून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे करपवायचं नाहीये, म्हणून स्लो फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडासा गोल्डन कलर आला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरपर्यंत थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. रूम टेम्परेचरपर्यंत आलं की हे मी एका मिक्सरच्या भांड्यात घालत आहे. आता तुम्हाला वाटत असेल वऱ्याचा तांदूळ तर बारीकच असतो, पण नाही, त्याचा तर तुम्ही भात खाल्ला असेल तर तो थोडासा फुलतो. तर आपल्याला अजून थोडं बारीक पाहिजे म्हणून मी मिक्सरमध्ये एक फेरा घेत आहे, रवाळ करून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक वाटी वऱ्याच्या तांदळाचा रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी गूळ, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, खोबरं, ड्रायफ्रूट्स, तूप, चिमूटभर मीठ आणि वेलची पूड. तर मी इथे एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे. एक वाटी रवा आहे तर इथे मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये मी आता घालणार आहे खोवलेलं खोबरं. तर हेही मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. थोडंसं साजूक तूप, चिमूटभर मीठ, मिठामुळे याची चव इन्हान्स होईल, आणि थोडीशी वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी मनुके आणि काजू घेतलेले आहेत. इथे गूळ पावडर घेतलेली आहे मी, तुम्ही नॉर्मल गूळही घेऊ शकता. तर एक वाटी रव्याला मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही टेस्ट अकॉर्डिंग गूळ कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे हा वऱ्याचा तांदूळ.
आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. बघा, हे वर बारीक बारीक लम्स दिसत आहेत, तेही फोडून काढायचे आहेत व्यवस्थित. पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा तांदूळ थोडा शिजत आलेला आहे, तर याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. आता पंधरा मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तर याच्यावर मी साईड साईडनं तूप घालत आहे, जेणेकरून याच्या कडा व्यवस्थित मोकळ्या होतील आणि तुपामुळे मोकलला चवही खूप छान लागते. तर साईड साईडला मी असं तूप सोडते. आता पुन्हा याच्यावर मी झाकण ठेवून देते. आता पंधरा मिनिटानंतर मी झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता याच्या कडा कशा मोकळ्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा मोकळ मी पूर्ण तीस मिनिटं मंद आचेवर ठेवला होता. हे बघा, याच्या कढाई व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत. तुम्ही आताही हा कट करून खाऊ शकता, पण तुम्हाला जर तो केकसारखा व्यवस्थित डिमोल्ड करायचा असेल तर हा रूम टेम्परेचरपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता मोकल आपला थंड झालेला आहे. कडा तर मोकळ्या झालेल्याच आहेत, तरी पण मी एकदा सुरी फिरवून घेते, जेणेकरून हा व्यवस्थित डिमोल्ड झाला पाहिजे. तर आता मी हा डिमोल्ड करून घेते. हे बघा, आता याला पातेल्याला वरती थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मोकल मस्त असा डिमोल्ड झालेला आहे. किती छान अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही भगरेचे वेगवेगळे पदार्थ तर खाल्लेच असतील, तर ह्या एकादशीला अशा प्रकारे मोकल करून बघा, चवीला पण खूप छान लागतो हा मोकल. तर मी हा कट करून घेत आहे. हे बघा, व्यवस्थित याच्या खापाही पडल्या जात आहेत. उपवासाच्याच दिवशी नाही तर आपण एरवी या मोकल करून खाऊ शकतो. तर असा हा आपला भगरेचा म्हणजे उपवासाचा मोकल तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची माझी वऱ्याच्या तांदळाच्या मोकलाची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.